नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंना सरकारने परवानगी दिली आणि कोंडी केली. ठाकरेंसोबत नेमकं काय घडलंय याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शिवनेरीवर तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यासाठी 28 मार्च रोजी सोहळ्याचं आयोजन केलं. तेथे ठाकरेंच्या हेलिकॉप्टरच्या हेलिपॅडसाठी खासदार अमोल कोल्हे यांनी 19 मार्च रोजी परवानगीचा अर्ज केला होता. त्यावर थेट 27 मार्चला रात्री उशिरा निर्णय झाला. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याच्या शक्यतेने सार्वजनिक बांधकाम विभागाने शिवनेरीवर हेलिपॅड सज्ज करून ठेवले. मात्र परवानगी उशिरा मिळाल्याने दौरा अर्धांतरी झाला आहे. दरम्यान या परवानगीबाबत ठाकरे गटातील कुणालाही माहिती देण्यात आली नाही. ऐनवेळी काही तास आधी परवानगी देऊन ठाकरेंची कोण कोंडी करू पाहत आहे, या कुरघोडीमागे नक्की कोण, असे प्रश्न ठाकरे गटासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडून केले जात आहेत. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.